काय राहुल,
अरे ये ना दादा.
कशी आहे परी? हा, एकदम ठणठणीत ना?
हो.
हा, म्हणून काय लगेच उड्या नाही मारायच्या. मामाचा लाडवा.
मग भाची कोणाची आहे?
गणेश मामाची.
ए शाबास, बघितलं? <laughs> बरोबर.
खरंय, गणेश दादा, तुझे आभार कसे मानावे तेच कळत नाही.
अरे
तू होतास म्हणून आज आपल्या परीचा जीव वाचला, नाहीतर आम्ही इतके पैसे कुठून आणले असते.
अरे त्यात काय एवढं, मी तर तुला फक्त माहिती सांगितली.
अरे दादा, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेची माहिती मिळते तरी कुठे?
हम्म हे बघ, W W W dot Jeevandayee dot G O V dot in या वेबसाईटवर या योजनेची सर्व प्रकारची माहिती उपलब्ध आहे. आणि अ, आरोग्य मित्र अंगीकृत रुग्णालयात देखील आहे, त्यांच्याकडनं देखील ही माहिती मिळू शकते. आणि अ, हे आरोग्य मित्र प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत ई कार्डची देखील नोंदणी करतात. आता काही चिंता करण्यासारखं काही नाही.
पण या वेबसाईटवर काय माहिती असते बरं?
हम्म. या वेबसाईटवर रुग्णालयांची जिल्हानिहाय नावे आहेत, त्यामुळे कुठल्या आजाराप्रमाणे कुठल्या रुग्णालयात कुठली विशेष सेवा पुरवली जाते त्यानुसार रुग्णालय निवडता येतं. आणि अ, आपल्या जवळच्या जिल्ह्यामध्ये एखाद्या व्यक्तीला एखादा जवळचं रुग्णालय निवडायचं असेल तर ते देखील निवडता येतं.
नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता माळी. आज मी तुम्हाला दोन महत्त्वाच्या आरोग्य योजनांविषयी सांगणार आहे. सर्वप्रथम महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना, ज्या या योजनेअंतर्गत नऊशे शहाण्णव आजारांवर, तर आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या अंतर्गत बाराशे नऊ आजारांवर मोफत उपचार दिले जातात. त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत प्रतिवर्ष प्रति कुटुंब दीड लाख रुपये पर्यंतचा विमा संरक्षण दिलं जातं. तर आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रतिवर्ष प्रति कुटुंब पाच लाख रुपयांचं विमा संरक्षण दिलं जातं आणि किडनी प्रत्यारोपणासाठी अडीच लाख रुपयांपर्यंतची मदत केली जाते. सगळ्या गरजूंना नम्र विनंती आहे की तुम्ही या योजनांचा जरूर लाभ घ्यावा. या व्हिडिओ खाली नंबर येत असेल त्याच्यावर संपर्क साधा किंवा जवळच्या सरकारी इस्पितळात जाऊन चौकशी करा आणि याचा जरूर लाभ घ्या. निरोगी रहा, सुदृढ रहा.